shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 सप्टेंबर 2024 वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत हरतालिका. हरतालिकेच्या तिथीला विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठी हे व्रत करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिका व्रत साजरे केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी व्रतासोबतच आणि या पूजेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी असे उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 108 तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने साक्षात महादेव आणि माता पार्वती प्रसन्न होऊन तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची भरभराट होऊन दारिद्र्य गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी हरतालिका व्रताच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे, कुठेही मंदिरामध्ये जाण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त हा उपाय करण्यासाठी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असायला हवं किंवा या दिवशी आपण वाळूचा महादेव बनवत असतो तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांना वाळू भेटणार नाही अशांनी मातीचा महादेव बनवला तरीही चालेल किंवा तुम्ही गव्हाचं कणिक मळून त्याचा सुद्धा महादेव हा बनवू शकता. किंवा तुम्ही बघा तुळशीमध्ये जी माती असते तर ती माती काढून सुद्धा त्या मातीचा महादेव तुम्ही बनवला तरीही चालेल. शेवटी भक्तिभाव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, म्हणून तुम्हाला या दिवशी जर वाळू भेटली नाही तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा महादेव जे आहे तर ते बनवू शकता. उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. यानंतरनं हरतालिकेची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. हरतालिकेची पूजा तुम्हाला जितक्या सकाळी करणं शक्य होईल तितक्या सकाळीच तुम्हाला ही पूजा करायची आहे. अगदी 12च्या अगोदरच ही पूजा तुमच्याकडनं झाली पाहिजे. 12 नंतरनं अगदी उशिरापर्यंत ही पूजा करू नये. आणि ही पूजा करण्या अगोदर आपल्याला कुठलंही फळ किंवा इतर उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते सेवन करायचे नाहीत. सर्वप्रथम पूजा करायची आहेत आणि यानंतर आपण उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला दिवशी खायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, तडजोड, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी असं होतं ना, कितीही आपण प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि आपली इच्छा ही शेवटी अपूर्णच राहते. जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. कारण विशेष तिथीवरती दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि अशा वेळी जर आपण उपाय जर केले तर त्या उपायांचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर तुमची शारीरिक मानसिक कुठलीही चांगली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घराची वर्षभर भरभराट होऊन घरातील दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहायला सुरुवात होते. कारण हरतालिका हे व्रत वर्षातून एकदाच येते आणि हे व्रत सर्वात कठीणातील कठीण व्रत मानलं जातं आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते आपल्याला फळ देणारे ठरत असतात. तर उपाय करण्यासाठी आपल्याला 108 तांदूळ लागणार आहेत. तांदूळ घेताना चांगले घ्यायचे आहेत, अखंड, कुठे तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. 108 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर ना 108 तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर ना हाताची मूठ ही तुम्हाला बंद करायची आहेत आणि मूठ बंद करून तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि मनोमन तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर ना हे 108 तांदूळ आहे तर या तांदळामधला एक एक दाणा घेऊन तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवाय असं म्हणायचं, एक तांदूळ अर्पण करायचा, पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, ओम नमः शिवाय म्हणत तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचं आहे. आता हे तांदूळ अर्पण करताना तांदूळ तुम्हाला डाव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि उजव्या हाताने एक एक तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
आणि हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला हे तांदूळ तिथून तुम्हाला पुन्हा काढून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ जेव्हा तुमच्या घरामध्ये तुम्ही भात बनवणार असेल किंवा तुम्ही जेव्हा खीर बनवशाल तेव्हा किंवा तांदळाच्या डब्यामध्ये तुम्हाला हे तांदूळ टाकून द्यायचे आहेत, निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बेलाच्या पानावरती हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकता, जेणेकरून सहजरित्या दुसऱ्या दिवशी हे तांदूळ तुम्ही तिथून उचलून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही हे 108 तांदूळ महादेवांवरती अर्पण करशाल त्यावेळी तुमच्याकडनं 108 वेळा महादेवांच्या मंत्राचा जपसुद्धा होतो. शेवटी तांदूळ अर्पण केल्यानंतर पुन्हा दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवांना इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आणि असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला हरतालिका व्रताच्या दिवशी उद्या करायचा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे, तर हा उपायसुद्धा तुम्ही कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी करू शकता. या दिवशी जरी तुम्ही घरी पूजा केली असेल तरीही तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आवर्जून जायचं आहे, कारण मंदिरामध्ये जी सकारात्मकता असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि तिथे जाऊन आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा तुम्हाला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, घरी करता येणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपाऱ्या घेताना कुठे किडलेल्या किंवा खराब झालेल्या, काळ्या पडलेल्या अशा सुपाऱ्या घेऊ नका. 2 सुपाऱ्या घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक लोटा जल नक्की घेऊन जा. एक लोटा जल हे महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला या 2 सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या अर्पण करून यायच्या आहे. या सुपाऱ्यासुद्धा आपल्याला शिवलिंगावरतीच अर्पण करायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही या सुपाऱ्या अर्पण करणार आहेत तेव्हासुद्धा तुम्हाला दोन्ही हात जोडून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे. ज्यांनी पण हा उपाय केला त्यांना त्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी करू शकता. जसे की व्यवसायामध्ये प्रगती असेल, नोकरी प्राप्ती असेल, नोकरीमध्ये प्रमोशन होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, कुठल्याही इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर असे हे 2 अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचे आहेत. जरी तुम्ही व्रत नसेल केलं तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.